हाय, कशा सगळे? तुम्ही आनंदी असाल, मजेत असाल आणि बिंदास असाल. तर बघा, हे आहे पालक. तर पालकचं बी अगदी छान लाईनीत आम्ही पेरलेलं होतं. हे बघा, छान अगदी कोवळं कोवळं हे ना पालक रुजून आलेलं आहे. तर काय झालं माहिती आहे, पाणी घालताना ना माझाच पराक्रम तो, तर पाणी घाल घालताना एकाच बाजूला ते बी असं वाहून गेलं आणि बघा मध्ये मध्ये असे ना गॅप सुटले आहे ना. तर व्हिडिओ जरा फास्टच केला आहे, कारण व्हिडिओ झाला होता मोठा, तर तेव्हा ते लहान होते. आत्ता बघा छान अगदी पालक हे मोठं झालेलं आहे, म्हणजे ते त्याची भाजी करण्यासाठी तयार आहे. तर बघा किती छान वाटते ना हिरवळ अशी, आणि असं छान अगदी हे पालक आहे. तर पालकची भजी पण छान होते आणि पालकची भाजीही आणि पालक पनीरही. तर बघायला किती छान वाटते बघा. Thank you, bye bye.